केंद्र सरकारचा तीव्र निषेध नोंदवत शहर काँग्रेस समितीने बोंबाबोंब आंदोलन करीत महागाईची होळी पेटवली.
देशातील वाढती बेरोजगारी, वाढती महागाई, इंधन दरवाढ, ईडी अशा अनेक समस्यांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं महागाईची होळी पेटवून बोंबाबोंब करण्यात आली. यावेळी बॉक्सवर विविध समस्यांचं स्टिकर लावून गवऱ्यांच्या माध्यमातून सदरची होळी पेटवण्यात आली.
च्या नावाने लूट करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, घोटाळे करून देशाची लूट करणाऱ्या मोदी भाजपच्या नावाने, शेतकऱ्यांना हमी भाव न देणाऱ्या भाजपच्या नावाने, गॅस पेट्रोल डिझेलचे दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारच्या नावाने, महागाई वाढवणाऱ्या मोदी या मोदी सरकारच्या नावाने, मोदी सरकार.
दरम्यान यावर शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी केंद्र सरकारवर टीका केली. महागाईची होळी केल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
मध्ये मोदी सरकारने अनेक लोकांना आश्वासन दिले. शेतकऱ्याचे हमी भाव असेल, पेट्रोल महागाई असेल, डिझेल महागाई असेल, युवकांना नोकऱ्या देणं, बेरोजगारी असेल, अशा सर्व आम्ही ह्या ठिकाणी मोदी सरकारने जी घोषणा दिली त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. होळी त्योहार करताना ज्याप्रमाणे रावणाचं धन दिलं जातं त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी होळीमार्फत ज्या मोदी सर सरकारने लोकांना हमी दिली त्या हमी न केल्यामुळे त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. त्यामुळे होळीच्या संदेशातून त्यांची ह्या ठिकाणी आज होळी झालेली आहे.
यावेळी भीमाशंकर टेकाळे, सिद्धाराम चाकोते, माजी नगरसेवक विनोद भोसले, डी ब्लॉकचे अध्यक्ष देवीदास गायकवाड, काँग्रेसचे युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, तिरुपती परकीबंडला, जितू वाडेकर, सुभाष वाघमारे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.